लातूर शहरातील आंबेडकर चौकात 22 वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने खून. लातूर हादरलं. लातूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि थरकाप उडवणारी बातमी समोर येते. लातूरचं हृदय समजल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गँगवार झाला असून रात्री 10:30च्या सुमारास एका 22 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली आहे. भर चौकात रक्ताचा सडा पडला असून या घटनेने संपूर्ण लातूर जिल्हा हादरला आहे. लातूरमध्ये कायद्याचा धाक उरलाय की नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. शहराच्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दोन गटात तुफान राडा झाला. आनंदनगर आणि बौद्धनगरमधील दोन गट आमनेसामने आले आणि धारदार शस्त्रांनी एकमेकावर तुटून पडले. या रक्तरंजित संघर्षात प्रज्वल मस्के या 22 वर्षीय तरुणाचा बळी गेला आहे. आरोपींनी प्रज्वलवर भर चौकात खुनी हल्ला चढवला. त्याला शस्त्राने खुपसून ठार केलं आणि आरोपी फरार झाले. भर रस्त्यावर झालेला रक्ताचा सडा पाहून येणाऱ्या जाणाऱ्यांची देखील बोबडी वळाली आहे. या घटनेमुळे लातूरमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला असून सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगितलं जात आहे. असं सांगितलं जात असलं तरी गुन्हेगारांनी भर चौकात हत्या केल्यामुळे प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. आता पोलीस या गुंडांच्या मुसक्या कधी आवळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नितीन बनसोडे, ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.